नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो, ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमच्या सर्वांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांच्या समस्येवरील आधारित ग्रुपिंग संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. ग्रुपिंग ही कन्सेप्ट जी आहे किंवा हा जो क्रायटेरिया आहे, हा क्रायटेरिया सर्वच विद्यार्थ्यांसाठी लागू आहे. याच्यामध्ये जे इंजिनिअरिंग करणारे विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर जे मेडिकल या कोर्सेसकडे जाणारे विद्यार्थी आहेत, त्यांना त्यांची ग्रुपिंग करणं गरजेचं आहे. ग्रुपिंग म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या मार्काचं पर्सेंटेज, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स या मार्काचं पर्सेंटेज, यालाच आपण ग्रुपिंग म्हणतो. तर ग्रुपिंग का महत्त्वाचं आहे? समजा काही विद्यार्थी नीटमध्ये क्वालिफाय आहेत, परंतु त्यांचं कॅटेगरिकल जे मेरिट आहे त्या मेरिटनुसार त्यांचं ग्रुपिंग बसत नाही. आता ग्रुपिंग बसत नाही म्हणजे त्यांना फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या तीन विषयामध्ये 300पैकी 120च मार्क पडले असतील, 300पैकी 130च मार्क पडले असतील, तर ते ग्रुपला नॉन क्वालिफाय असतात. त्यामुळं ते विद्यार्थी नीट जरी क्वालिफाय असतील तरी ते डॉक्टर बनण्यासाठी not eligible दाखवतात. त्यामुळं बोर्ड एक्झामिनेशन तेवढेच महत्त्वाचे आहेत जेवढे नीटचे एक्झामिनेशन महत्त्वाचे आहे. त्यामुळं जेवढे ए ग्रुपचे विद्यार्थी असतील किंवा बी ग्रुपचे विद्यार्थी असतील, ए ग्रुपमध्ये म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्सचे जे विद्यार्थी असतील किंवा बी ग्रुपचे म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीचे विद्यार्थी असतील, या सर्व विद्यार्थ्यांना त्यांचं ग्रुपिंग करणं गरजेचं आहे. आता आपण महाराष्ट्रासंदर्भात चर्चा करूया. महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी नीटमध्ये ग्रुपिंगचा जो क्रायटेरिया होता तो क्रायटेरिया कॅटेगरी वाईज डिव्हाइड केलेला असतो. तर तो कॅटेगरी वाईज ग्रुपिंगचा जो क्रायटेरिया आहे तो क्रायटेरिया आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. सर्वप्रथम जे ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्या ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना minimum grouping marks, minimum grouping qualifying marks हे 300पैकी 150 असणं गरजेचं आहे. 300पैकी 150 असणं गरजेचं आहे. मग ह्याच्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या तिन्ही विषयांना मिळून 300पैकी 150 मार्क असणं गरजेचं आहे. त्यावेळेसच तुम्ही महाराष्ट्रामध्ये जनरल कॅटेगरीमध्ये नीटसाठी इलिजिबल होता. त्याचप्रमाणे जे कास्ट कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत, कास्ट कॅटेगरीमध्ये ज्याच्यामध्ये ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी सोडले तर बाकीचे जे विद्यार्थी आहेत त्या सर्व कॅटेगरिकल विद्यार्थ्यांसाठी ग्रुपिंगचा क्रायटेरिया हा 45% आहे, म्हणजे 45% आहे.
याच्यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या तिन्ही विषयाला मिळून तुम्ही 135 मार्क पाडणं गरजेचं आहे. जर तुम्ही 135 मार्क पाडली तरच तुम्ही महाराष्ट्राच्या ज्या काउन्सिलिंग राऊंड असणार आहेत त्या काउन्सिलिंग राऊंडमध्ये तुम्ही इलिजिबल आहात, नाहीतर तुम्ही not eligible आहात. त्यामुळं बोर्ड एक्झामिनेशनसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहे. तर आता ग्रुपिंग संदर्भामध्ये जरुरी असं नाही आहे, काही विद्यार्थ्यांना बायोलॉजीला 80 मार्क पडले असतील, फिजिक्सला 40 मार्क पडले असतील आणि नंतर केमिस्ट्रीला जर समजा त्यांना 35 मार्क पडले असतील तरी ते विद्यार्थी क्वालिफाय होतात. तिन्ही विषयाची कंबाईन बेरीज हे 135पेक्षा जास्त असेल तरच ते विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये नीटसाठी इलिजिबल असतात, जे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत ते. सेम त्याच पद्धतीनं इंजिनिअरिंगसाठी जे विद्यार्थी ए ग्रुपचे आहेत किंवा ज्यांना फार्मसीसाठी जायचं आहे असे जे विद्यार्थी आहेत त्या ए ग्रुपच्या विद्यार्थ्यांसाठी ओपनचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया ग्रुपिंगसाठीचा तो 45% आहे. म्हणजे 135 मार्क फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्सला 300पैकी 135 मार्क जर तुम्हाला पडलेले असतील तरच तुम्ही ग्रुपिंग संदर्भात क्वालिफाय होता. आणि हे जो ग्रुपिंगचा क्रायटेरिया आहे तो पूर्ण महाराष्ट्रामधील जेवढे इंजिनिअरिंगचे कॉलेजेस आहेत त्या सर्व कॉलेजेससाठी तो लागू असतो. त्यामुळे 135 मार्कपेक्षा जास्त मार्क जर तुम्ही ओपनमध्ये असाल आणि तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्समध्ये तेवढे जर मार्क मिळाले असतील तरच तुम्ही महाराष्ट्रामध्ये JEE qualify होऊन आणि MHCET qualify होऊन तुम्हाला हा ग्रुपिंग क्रायटेरिया क्वालिफाय करणं गरजेचं आहे. तसंच रिझर्वेशन कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत, जे ए ग्रुपचे विद्यार्थी आहेत आणि जे रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये येतात त्यांना 40% ग्रुपिंग क्रायटेरिया आहे. त्याच्यामध्ये 40% मार्क्स तुम्हाला पाडणं गरजेचं आहे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्समध्ये. 40% म्हणजे 300पैकी 120 मार्क, 300पैकी 120 मार्क जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये इंजिनिअरिंग प्रवेश प्रक्रियेमध्ये इलिजिबल होता. तर आता ह्या कॅटेगरीमध्ये कोणत्या कोणत्या कॅटेगरीचे विद्यार्थी येतात? सर्वप्रथम ह्या कॅटेगरीमध्ये EWS, OBC, SC, ST, VG, NT1, NT2, NT3, SBC आणि आता SCBC जे मराठा रिझर्वेशन कॅटेगरी आहे त्या सर्व कॅटेगरीचे विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग ॲडमिशनसाठी 120 मार्क असणं गरजेचं आहे 300पैकी फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्समध्ये. आणि त्यांना जर मेडिकल ॲडमिशन प्रोसेसमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल, हे कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना 135 मार्क पाडणं गरजेचं आहे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीमध्ये, तरच ते विद्यार्थी महाराष्ट्रामध्ये ग्रुपिंग क्रायटेरियामध्ये इलिजिबल होतात. आणि सेंट्रल लेवलसाठी तुम्हाला ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 150 मार्क पाडणं गरजेचं आहे. 150 मार्क जर तुम्ही मिळवले फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीला 300पैकी, तर तुम्ही MCC आणि A22C333चे जे आयुषचे राऊंड असतील त्या राऊंडसाठी तुम्ही इलिजिबल होता. आणि जनरल कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सेंट्रलमध्ये 45% रिझर्वेशन कॅटेगरी आहे, त्यामुळं ते 135 मार्क जरी त्यांनी पाडले तरी ते सेंट्रलसाठी इलिजिबल राहतात. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहेत, नीटचा अभ्यास करत असताना जे तुमचे ग्रुपिंग आहेत त्या ग्रुपिंग संदर्भात सुद्धा तुम्ही तेवढंच कटाक्षपणे राहणं गरजेचं आहे. जर तुमचं ग्रुपिंग नसेल तर तुम्ही महाराष्ट्रामध्ये किंवा सेंट्रलमध्ये कुठल्याही ॲडमिशन प्रोसेसमध्ये not eligible consider केले जाता. त्यामुळं तुम्ही तुमचं ग्रुपिंग करा आणि अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला क्लिक करून आमच्या ग्रुपला जॉईन करा. त्याचबरोबर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी प्राध्यापक अभिषेक पाटील. तुमचे MHCET असेल, JEE असेल आणि नीट संदर्भातले ग्रुपिंग संदर्भातले सर्व डाऊट्स तुमचे सॉल्व्ह झाले असं मी समजतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.